बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आहे. Jaya Bachchan यांच्या नामोल्लेखावरून राज्यसभेमध्ये पुन्हा वाद निर्माण झालाय. संपूर्ण नाव घेण्यावर Jaya Bachchan यांनी आक्षेप घेतलाय आणि याचवेळी सभापती जगदीप धनखड आणि Jaya Bachchan यांच्यामध्ये जोरदार खडाजंगी झाली आहे. याच नंतर आक्रमक झालेल्या विरोधकांनी Jaya Bachchan यांच्या समर्थनार्थ सभात्याग सुद्धा केलेला आहे. तसंच धनखड यांनी माफी मागावी अशी मागणी Jaya Bachchan यांनी केली आहे. त्यामुळे आपण पाहतोय Jaya Bachchan आणि संसदेमध्ये या मुद्द्यावरून चांगलीच खडाजंगी रंगलेली आहे.
बोलना चाहती हूँ. मैं कलाकार हूँ
Honorable members, Jaya Amitabh Bachchan is the last speaker on this point. Please, ma'am.
Sir, मैं जया अमिताभ बच्चन ये बोलना चाहती हूँ. मैं कलाकार हूँ, बॉडी लैंग्वेज समझती हूँ, एक्सप्रेशन समझती हूँ और सर मुझे माफ़ करिएगा मगर आपका टोन जो है is not accept. We are colleagues, sir. You may be sitting on the chair.
Ma'am, Jaya ji, Jaya ji, you have earned a great reputation.
And I remember when I went to school.
You have earned a great reputation. You know, an actor is subject to the director. You have not seen what I see from here. Every day, I don't want to repeat. I don't want schooling. I am a person who has gone out of the way. And you say, my tone?